नमस्कार शेतकरी भावांनो, रोजच्या प्रमाणे आज पोहोचलो होतो आपण एका नवीन साईटवर. तुम्हाला पण कॅमेरे घ्यायचे आहेत आणि कमी बजेटमध्ये घ्यायचे आहेत तर हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी आहे, कारण की एकदम कमी बजेटमध्ये बसणार हा एच डी सेटअप. याला ना रिचार्जची गरज आहे ना कोणत्या गोष्टीची गरज आहे, याला फक्त लागणार आहे लाईट आणि हे सगळं बॅकअप तुम्ही तुमच्या घरी बघू शकता, स्वतःच्या टी व्हीवर बघू शकता, एकदम फुल एच डीमध्ये. क्लिअरिटीचा बादशाह म्हटलं जाणार आहे कॅमेऱ्यात. एच डीमध्ये कॅमेरे असणार आहेत, एक तर सी पी प्लस किंवा हिकविजन. एकदा वन टाईम पैसा गुंतवून टाकला की तुमचं कामच झालं. वर्षानुवर्ष कधी मेंटेनन्स येत नाही, या कॅमेऱ्याची क्लिअरिटी पण कमी होत नाही. एकदम बेस्ट ऑप्शन एच डी कॅमेरे, कमी बजेटमध्ये जास्त फायदा. या कॅमेऱ्यात पण भरपूर फीचर असणार आहेत, नाईट विजन आहे, कलर आहे, ऑडिओ आहे, सगळ्या गोष्टी या कॅमेऱ्यात प्रॉपर तुम्हाला भेटणार आहेत. आणि तुम्हाला पण कॅमेरे घ्यायचे असतील आणि किंवा तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट करा, तुमच्या डाऊटचा रिप्लाय तुम्हाला भेटून जाईल. आम्ही तुमच्या सेवेत कायम उभा आहोत. सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला एक ना एक भेटून जाईल. तुम्ही कोणत्याही कानाकोपऱ्याला असू द्या, सगळ्या गोष्टी सर्व्हिस दिली जाईल, तुम्हाला माहिती दिली जाईल, एकदम सविस्तर सगळ्या गोष्टी सांगून दिल्या जातील. तर सरांची अशी रिकमेंड होती की माझं पूर्ण घर कव्हर झालं पाहिजे. तर आपल्याकडे होते टोटल पाच कॅमेरे आणि पाच कॅमेऱ्यात आपल्याला या सगळ्या गोष्टी कव्हर करायच्या होत्या. राहिला विषय बॅकअपचा, तर आपण डी व्ही आरमध्ये दिलेली आहे one T B hard disk टाकून. आणि भावांनो, आपण तुमच्या सेवेत यूट्यूब चॅनल खोललेलं आहे. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळ्या गोष्टीचं नॉलेज तुम्हाला त्या यूट्यूब चॅनलवर भेटणार आहे. त्यामुळे खाली यूट्यूबची लिंक देतो, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला पण हे कॅमेरे घ्यायचे असतील तर खाली व्हॉट्सअप नंबर देतो, प्लीज संपर्क साधा. धन्यवाद.